जिल्ह्यात परीक्षेचे सीझन सुरू झाला असून बारावीच्या परीक्षा सुरू आहेत. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज अचानकपणे पैठण तालुक्यातील न्यू हायस्कूल दादरवाडी आणि जवाहर हायस्कूल पाचोडा या खाजगी संस्थेच्या शाळांना अचानकपणे भेट देऊन पाहणी केली. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या भेटीमुळे जिल्ह्यात सर्वत्र खळबळ उडाली असून सर्व यंत्रणा सज्ज झाली आहे. या दोन्ही केंद्रावर विकास मीना यांनी वर्गात जाऊन पाहणी केली तसेच पर्यवेक्षकांसोबत चर्चा करून परीक्षा सुरळीत घेण्यात असल्याचा यावेळी आढावा घेण्यात आला.
जिल्ह्यात परीक्षेचा सीझन सुरू झाला असून बारावीच्या परीक्षा सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज अचानकपणे पैठण तालुक्यातील न्यू हायस्कूल दादरवाडी आणि जवाहर हायस्कूल पाचोडा या खाजगी संस्थेच्या शाळांना अचानकपणे भेट देऊन पाहणी केली. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या भेटीमुळे जिल्ह्यात सर्वत्र खळबळ उडाली असून सर्व यंत्रणा सज्ज झाली. या दोन्ही केंद्रांवर विकास मीना यांनी वर्गात जाऊन पाहणी केली तसेच पर्यवेक्षकांसोबत चर्चा देखील केली. सुरळीत परीक्षा सुरू असल्याचा यावेळी त्यांनी आढावा घेतला. जिल्ह्यात सर्वत्र बारावीच्या परीक्षा सुरू आहे. परीक्षेमुळे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे कुठल्याही प्रकारची चिटिंग न करता पेपर लिहावेत, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना अडचणी येणार नाही. या प्रामाणिक भावनेतून प्रशासन कॉपीमुक्त परीक्षा यावर भर देत आहे. परंतु अनेक ठिकाणी पालकच आपल्या पाल्यांना कॉपी पुरवत असल्याचा प्रकार आपण नेहमी ऐकत असतो. यासाठी प्रशासनाने कंबर कसली असून मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी मधुकर देशमुख तसेच प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण व विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी परीक्षा सुरळीतपणे पार पाडाव्यात यासाठी प्रयत्न करीत आहे. परीक्षेच्या काळात कुठेही कॉपी होऊ नये यासाठी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत वेगवेगळे पथकं तयार करण्यात आले आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.